नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक दहा, शिवभक्ती वर्णन. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्ण उपमन्यूला म्हणाले, हे मुनीश्वर, हे योगींद्र, तू कार्तिकेयासारखा बुद्धिमान आहेस, सर्व प्रकारच्या ज्ञानाचा निधी आहेस. मनुष्यांचे कर्मबंधन नष्ट करण्यासाठीच या भूलोकी प्रकट झाला आहेस. तू साक्षात परमेश्वर आहेस आणि महर्षींचे शरीर धारण करून या स्थानी स्थित झाला आहेस. तू चिदात्मक ईश्वराचा परमभाव जाणणारा आहेस. म्हणूनच साक्षात शिवस्वरूप अशा तुझ्या मुखातून शिवज्ञानामृताचे सेवन करून माझे मन तृप्त होत नाही. आता जगतपतीच्या कुशीत बसलेल्या पार्वतीने त्यांना काय प्रश्न केला ते सांग. उपमन्यू म्हणाला, यदुनंदन, तुम्ही शिवभक्तीने युक्त आहात, दुसऱ्यांचे कल्याण करणारे आहात. तुम्ही फार चांगली गोष्ट विचारली आहे, म्हणून मी यथायोग्य वर्णन करतो. एकदा शिवजी पार्वतीसहित मंदर पर्वतावरील दीपवनात बसले होते. तेव्हा देवीची शुभावती नामक सखी उमललेली मनोहर फुले घेऊन आली. तेव्हा शिवजींनी आपल्या प्रियेला वामांकावर बसवून तिला पुष्पांनी सजवले. मग हातामध्ये चामर घेऊन तिची सेवा स्वतः करू लागले. तिच्याशी हास्य विनोद करू लागले. त्या समयी त्यांना प्रसन्न पाहून पार्वतीने विचारले, स्वामी, जे आत्मतत्वाचे साधन करीत नाहीत, जे अल्पभक्ती, अल्पशक्ती, अल्प मानसिक बल आणि अल्पबुद्धीचे आहेत, अशा मर्त्यलोकवासी जीवात्मांना तुम्ही कसे काय वश होता? शिवजी म्हणाले, प्रिये, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. एखाद्याने पूजन, तपश्चर्या, जप, तप, ज्ञान व अन्य कोणत्याही साधना केली आणि त्याच्या मनात माझ्याविषयी जराही श्रद्धा भक्ती नसेल तर मी त्याला वशीभूत होत नाही. पण एखाद्याची माझ्यावर श्रद्धा असेल तर त्याने केलेले अल्पसेवेनही मी संतुष्ट होतो, त्याच्या अधीन होतो. मग तो माझे दर्शन घेऊ शकतो, मला स्पर्श करू शकतो, माझे पूजन करू शकतो आणि माझ्याशी संभाषणही करू शकतो. म्हणून जो मला वशीभूत करू इच्छितो त्याने सर्वप्रथम माझ्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे. श्रद्धा हे स्वधर्माचे साधन आहे आणि तीच या लोकी वर्णाश्रमी पुरुषांचे रक्षण करणारे आहे. जो आपल्या वर्णाश्रम धर्माला अनुसरून वागतो त्याचीच माझ्यावर श्रद्धा असते, इतरांची नाही. वर्णाश्रमी पुरुषांचे सर्व धर्म वेदांनी सांगितले आहेत. पूर्वकाळी माझ्याच आज्ञेने ब्रह्माजींनी त्यांचे वर्णन केले होते. त्यांनी सांगितलेला गायत्री, उपनयन, यागादी धर्म खार्चिक किंवा क्रियारूप आहे. त्यामुळे मिळणारे अधिकांश फल अक्षय नाही आणि त्या खार्चिक अनुष्ठानांमध्ये अनेक प्रकारचे क्लेश व परिश्रम सोसावे लागतात ते वेगळेच.
त्या महान धर्माचे परमदुर्लभ श्रद्धा प्राप्त करून जो वर्णाश्रमी मनुष्य अनन्य भावाने मला शरण येतो त्याला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चतुर्विध पुरुषार्थ सुखपूर्वक साध्य होतात. वर्णाश्रमांविषयी जो आचारधर्म आहे तो मीच वारंवार सांगितला आहे. त्याचे भक्तिभावाने आचरण करणाऱ्या वर्णाश्रमी लोकांनाच माझ्या उपासनेचा अधिकार आहे, इतरांना नाही. ही माझी निश्चित आज्ञा आहे. माझ्या आज्ञेला अनुस अनुसरून धर्ममार्गाने चालणारे वर्णाश्रमी पुरुष मला शरण येतात. माझ्या कृपाप्रसादाने ते मल मायादी पाशांपासून मुक्त होतात. ते माझ्या पुनरावृत्तीरहित धामी येतात आणि माझे साधर्म्य प्राप्त करून परमानंदात निमग्न होतात. म्हणून मी सांगितलेल्या वर्णाधर्माचे पालन करून जो मला शरण येतो तो माझा भक्त बनतो. तो आपल्या आत्म्याचा स्वतःचा उद्धार करून घेतो. अज्ञानाने धर्माचरण करण्यापेक्षा धर्माचे स्वरूप नीट समजावून घेऊन धर्माचरण केले असता कोट्यावधी पट लाभ होतो. यास्तव मी प्रतिपादन केलेल्या वर्णधर्माचे अवश्य पालन करावे. मन्वंतरांमध्ये योगाचार्याच्या रूपाने माझे हजारो अवतार होतात. तो अबुद्ध, अज्ञानी, अल्पमती आहे, अभक्त आहे. त्याला हे ज्ञान दुर्लभ आहे. म्हणून या ज्ञानाचा प्रयत्नपूर्वक आश्रय घ्यावा. मोक्ष मार्गाला सोडून दुसऱ्या वस्तूंसाठी श्रम करणे ही सर्वात मोठी हानी आहे, त्रुटी आहे. हा सर्वात मोठा मोह आहे, आंधळेपणा आहे, मूर्खपणा आहे. हे देवेश्वरी, माझा सनातन धर्म ज्ञान, क्रिया, चर्या आणि योग या चार चरणांनी युक्त आहे. पशु, पाश आणि पतीचे ज्ञान अर्थात जीवांना कर्मानुसार फल देणाऱ्या शिवजींचे ज्ञान यालाच ज्ञान म्हणतात. गुरुच्या अधीन राहून विधिपूर्वक षडध्वशोधन म्हणजे पूर्वोक्त सहा मार्गांचे शुद्धीकरण करणे याला क्रिया म्हणतात. मी सांगितलेल्या वर्णाश्रम धर्मांना अनुसरून वागणे तसेच माझ्या पूजनादी धर्मांचे आचरण करणे याला चर्या म्हणतात. मी सांगितलेल्या मार्गानुसार माझ्यामध्येच सुस्थिर भावाने चित्त लावणाऱ्या साधकाकडून अंतःकरणातील वृत्तीचा जो निरोध केला जातो त्यास योग म्हणतात. हे देवी, चित्त निर्मळ असणे, प्रसन्न असणे हे मुक्तिदायक असल्यामुळे अश्वमेध यज्ञाहूनही श्रेष्ठ आहे. विषयभोगाची इच्छा असणाऱ्या लोकांना हा मनःप्रसाद दुर्लभ आहे. ज्यांनी यमनियमांद्वारे आपल्या इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे त्या विरक्त पुरुषांसाठी योग दुर्लभ असतो. योग पूर्व पापांना हरण करतो. वैराग्याने ज्ञान होते आणि ज्ञानाने योग साध्य होतो. योग जाणणारा पतित असला तरी तो मुक्त होतो, यात संशय नाही. सर्व प्राण्यांवर दया करावी. अहिंसा धर्माचे पालन करणे हे सर्वांसाठी नेहमीच हितकारक आहे.
ज्ञानाचा संग्रहही आवश्यक आहे. सत्य बोलणे, चोरी न करणे, अस्तिकपणा म्हणजे ईश्वर आणि परलोकावर विश्वास असणे, माझ्यावर श्रद्धा असणे, इंद्रियांवर संयम असणे, वेदशास्त्रांचे अध्ययन अध्यापन करणे, यज्ञ करणे व करवून घेणे, माझे चिंतन करणे, ईश्वरावर प्रेम असणे आणि नेहमी ज्ञानशील असणे हे ब्राह्मणांसाठी नितांत आवश्यक आहे. जो ब्राह्मण ज्ञानयोगाच्या सिद्धीसाठी उपर्युक्त धर्माचे पालन करतो त्याला ज्ञान प्राप्त होते आणि तो योगही सिद्ध करतो. ज्ञानी पुरुष योगी ज्ञानाग्नीने या कर्ममय शरीराला क्षणभरात दग्ध करतो आणि माझ्या प्रसादाने योगाचा ज्ञाता म्हणून कर्मबंधनातून मुक्त होतो. पुण्य आणि पापमय कर्म मोक्षप्राप्तीमध्ये अडथळा आणणारे असते, म्हणून योगी पुरुषाने योगाद्वारे पुण्य अपुण्य यांचा परित्याग करावा, यापासून दूर राहावे. फलाच्या इच्छेने प्रेरित होऊन कर्म केल्याने मनुष्य बंधनात पडतो. केवळ कर्म केल्याने बंधन पडत नाही, म्हणून कर्मफलाचा त्याग करावा. कर्मफलाचा त्याग हाच कर्मत्याग होय. प्रिये, साधकाने सर्वप्रथम कर्ममय यज्ञाने माझी बाहेर पूजा करावी. त्यानंतर ज्ञानयोगात तत्पर होऊन योगाचा अभ्यास करावा. कर्मयज्ञाने माझ्या यथार्थ स्वरूपाचा बोध प्राप्त झाल्यावर जीव योगमुक्त होतात. मग ते माझे यजन करत नाहीत. त्यांच्यासाठी माती आणि सुवर्ण एकसारखेच असते. जो माझा भक्त नित्ययुक्त आणि एकाग्रचित्त होऊन ज्ञानयोगात रत निमग्न तत्पर होतो तो मुनींमध्ये श्रेष्ठ आणि योगी होऊन माझे सायुज्य प्राप्त करतो. जे वर्णाश्रमी पुरुष मनाने विरक्त नाहीत ते माझा आश्रय घेऊन ज्ञान, चर्या आणि क्रिया यांचे अनुष्ठान करू शकतात. बाह्य आणि अभ्यंतर म्हणजे आतील असे माझ्या पूजनाचे दोन प्रकार आहेत. काया, वाचा, मन या त्रिविध भेदाने माझे भजनही तीन प्रकारचे मानले गेले आहे. जप, तप, कर्म, ध्यान आणि ज्ञान ही माझ्या भजनाची पाच स्वरूपे आहेत. मूर्ती इत्यादिकांमध्ये माझे पूजन केले जाते, ते इतर लोकही पाहतात, त्याला बाह्य पूजन किंवा भजन म्हणतात. ते पूजन मनानेच केले गेले तर आपल्याच अनुभवाचा विषय बनते, त्याला अभ्यंतर पूजन म्हणतात. जी माझ्या शास्त्रांमध्ये सांगितलेल्या त्रिपुंडादी चिन्हांनी युक्त आहे, निरंतर माझी सेवा पूजा करते तीच काया आहे, दुसरी नाही. जी माझ्या नामाचा जप करते, नित्य माझेच कीर्तन करते तीच वाचा आहे, दुसरी नाही. जे माझे चिंतन करते तेच खरे मन, दुसरे नाही. पंचाक्षर मंत्रांची आवर्तने करणे, प्रणवाचा अभ्यास करणे, रुद्राध्यायाचे वारंवार पठण करणे, यालाच येथे जप म्हटले आहे. वेदाध्ययन म्हणजे जप नव्हे. माझ्यासाठी देह सुकवणे, झिजवणे हेच तप होय. कृच्छ चांद्रायणादी व्रतांचे अनुष्ठान म्हणजे तप नव्हे. माझी पूजा हेच कर्म होय. बाहेर ज्या यज्ञादी गोष्टी केल्या जातात त्यांना येथे कर्म म्हटलेले नाही. माझ्या स्वरूपाचे चिंतन स्मरण हेच ध्यान होय. आत्मा इत्यादिकांसाठी लावलेली समाधी म्हणजे ध्यान नव्हे. माझ्या शास्त्रांचा अर्थ योग्य प्रकारे जाणणे हेच ज्ञान होय. दुसऱ्या कोणत्याही वस्तूचा अर्थ समजणे म्हणजे ज्ञान नव्हे. देवी, पूर्वजन्मातील वासनेला अनुसरून बाह्य किंवा अभ्यंतर यापैकी त्या ज्या पूजनाची मनाला आवड असेल त्यावरच दृढ निष्ठा ठेवावी. बाह्य पूजनापेक्षा अभ्यंतर पूजन शतपटीने श्रेष्ठ आहे, कारण त्यात दोषांचे मिश्रण होत नाही आणि तेथे प्रत्यक्ष दिसणाऱ्या दोषांची शक्यताही राहत नाही. आतल्या शुद्धतेला शुद्धता म्हटले आहे, बाहेरच्या शुद्धतेला शुद्धता म्हणत नाहीत. जो आंतरिक शुद्ध शुद्धिरहित आहे तो बाहेरून कितीही शुद्ध असला तरी अशुद्धच असतो. बाह्य आणि आभ्यंतर या दोन्ही प्रकारचे भजन भावभक्तीने व प्रेमपूर्वकच व्हायला हवे. भावरहित भजन ही एक प्रकारची फसवणूकच असते. मी तर नित्य कृतकृत्य आहे, तृप्त आहे आणि पवित्र आहे. मनुष्यांकडून मला काय अपेक्षा असणार? परंतु त्यांच्याकडून केल्या गेलेल्या बाह्य वा अभ्यंतर पूजनामध्ये त्यांचा जो भाव असतो, जे प्रेम असते, तेच मी ग्रहण करतो. देवी, भाव हाच क्रियेचा आत्मा आहे. तोच माझा सनातन धर्म आहे. म्हणून काया वाचा मने क्रिया करताना फलाची अपेक्षा ठेवू नये. फलाचा उद्देश ठेवल्याने माझा आश्रय दुर्बळ होतो, कारण फलार्थीला फल मिळाले नाही तर तो मला सोडू शकतो. फलार्थी असूनही ज्या साधकाचे चित्त माझ्यातच सुस्थित आहे त्याला त्याच्या भावानुसार मी अवश्य फल देतो. जो फलाची इच्छा न ठेवता माझ्यातच मन लावून आहे, तर नंतर त्याला फलाची इच्छा निर्माण झाली तर तोही मला प्रियच असतो. जे पूर्वसंस्कारवश फलाफलाची चिंता न करता विवश होऊन मला शरण येतात ते भक्त मला अधिक प्रिय असतात. त्या भक्तांना माझी प्राप्ती हाच सर्वश्रेष्ठ लाभ असतो आणि मलाही त्या भक्तांची प्राप्ती हाच सर्वश्रेष्ठ लाभ असतो. मला समर्पित झालेला त्यांचा भाव पाहून मी संतुष्ट होतो. मी त्यांच्यावर कृपा करतो, त्यांना परम निर्वाणरूप फल बलपूर्वक प्रदान करतो. ज्यांनी माझे चित्त मला समर्पित केले आहे, अर्थात जे माझे अनन्य भक्त आहेत, ते महात्मा पुरुष माझ्या धर्माचे अधिकारी असतात. त्यांची आठ लक्षणे सांगण्यात आली आहेत.
माझ्या भक्तांवर प्रेम करणे, माझ्या पूजेला अनुमोदन देणे, नित्यनेमाने माझी पूजा करणे, माझ्यासाठीच शारीरिक चेष्टा म्हणजे क्रिया, उद्योग, वर्तन करणे, माझ्या कथा ऐकण्यात विलक्षण रुची असणे, कथा ऐकताना भाव दाटून येणे, सातत्याने माझे स्मरण करणे आणि माझ्या आश्रयाने राहून जीवननिर्वाह करणे हीच ती आठ लक्षणे होत. ही लक्षणे एखाद्या यवनामध्ये दिसून आली तर त्याला श्रेष्ठ ब्राह्मण, मुनी, यती आणि पंडितच समजावा. जो माझा भक्त नाही तो चारही वेद जाणणारा महाविद्वान असला तरी मला प्रिय नाही, पण जो माझी भक्ती करतो तो चांडाळ असला तरी मला प्रिय असतो. त्याने केलेल्या पूजेचा मी स्वीकार करतो. त्या माझ्या भक्ताला उपहार द्यावा, त्याच्याकडून प्रसाद ग्रहण करावा, कारण तो माझ्यासारखाच पूजनीय असतो. जो मला भावभक्तीने पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण करतो त्याच्यासाठी मी कधीही अदृश्य नसतो आणि त्यालाही मी कधी दृष्टीआड करत नाही. अध्याय दहावा समाप्त.